तुमच्या जुन्या फोनमध्ये सिम कार्ड नाहीये तरी वायफाय जोडून तुम्ही त्यावर आरामात WhatsApp chatting करताय तर सावधान, ही तुमची स्मार्टगिरी आता कायमची बंद पडणार आहे. कारण दूरसंचार विभागाने एक असा नियम घातलाय ज्यामुळे येत्या नव्वद दिवसात तुमची WhatsApp वापरण्याची पद्धत पूर्णपणे बदलून जाणार आहे. नेमकं काय आहे सिम बाइंडिंग आणि ऑफिसमध्ये दिवसभर लॅपटॉपवर WhatsApp सुरू ठेवणाऱ्यांचे हाल का होणार आहेत? चला सोप्या भाषेत समजून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय Awaz मराठी. सगळ्यात आधी समजून घेऊया सिम बाइंडिंग म्हणजे काय. तुम्ही कधी गुगल पे, फोन पे किंवा आपला बँकेचं ॲप वापरलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की जोपर्यंत ते सिम कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये आहे तोपर्यंतच ते ॲप चालतं. सिम कार्ड काढलं की ॲप बंद पडतं. नेमका हाच नियम आता सरकारने WhatsApp, Telegram, signal आणि snapchat सारख्या ॲप्सना लागू करण्याचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ असा की ज्या नंबरवरून तुम्ही WhatsApp चालवत आहात ते सिम कार्ड तुमच्या त्या मोबाईलमध्ये असायलाच पाहिजे आणि ते ॲक्टिव्ह असावंच लागेल. ॲप्सना आता सतत चेक करावं लागेल की सिम कार्ड फोनमध्ये आहे की नाही. जर तुम्ही सिम काढलं तर तुमचं WhatsApp चालणं बंद होईल. त्यामुळे आता वायफायवर जुन्या फोनमध्ये WhatsApp चालवता येणार नाहीये. दुसरा धक्का ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांसाठी आहे. अनेक जण सकाळी ऑफिसला गेल्यावर लॅपटॉपवर WhatsApp वेब स्कॅन करतात आणि दिवसभर त्यावरच WhatsApp वापरतात. अगदी महिनोमहिने लॉग आउट करत नाहीत. पण आता नवीन नियमानुसार WhatsApp वेब किंवा डेस्कटॉप ॲप दर सहा तासांनी आपोआप लॉग आउट होईल. तुम्हाला ते वापरण्यासाठी पुन्हा दर सहा तासांनी मोबाईलने क्यू आर कोड स्कॅन करावा लागेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल हे सगळं कशासाठी, तर याचं उत्तर आहे सायबर फ्रॉड. आजकाल अनेक गुन्हेगार फेक नंबरवरून किंवा परदेशात बसून WhatsApp वापरतात. त्यांच्या फोनमध्ये ते सिम नसतंच तरीही ते WhatsApp फसवणूक करतात. पण आता सिम बाइंडिंगमुळे हे प्रकार थांबतील. जर सिम फोनमध्ये नसेल तर ॲप चालणारच नाही. त्यामुळे गुन्हेगारांना चाप बसेल असा सरकारचा दावा आहे. हे नियम लागू करण्यासाठी कंपन्यांना नव्वद दिवसांची मुदत दिली आहे. यात WhatsApp, Telegram, Signal, Snapchat, ShareChat आणि भारतीय ॲप अरट्टाईचाही समावेश आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हे नियम आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत, पण यामुळे आपली रोजची सवय नक्कीच मोडणार आहे. ज्यांच्याकडे वायफाय वाले टॅबलेट आहेत किंवा जे वारंवार फोन बदलतात त्यांना थोडा त्रास होऊ शकतो. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.